नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मस्तपैकी चटपटीत अशी रेसिपी दाखवणार आहे. ना आपण कांद्याची भजी करणार आहोत ना बटाट्याची. तर आजची आपली रेसिपी आहे ती खूप टेस्टी आहे आणि गोड चटणीबरोबर तर अप्रतिम लागते. म्हणजे जे खात नाहीत ना ते सुद्धा आवडीने खातील इतकी टेस्टी लागते ही आपली आजची रेसिपी. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दुधी घेतलेला आहे. मुलांना असा दुधी वगैरे दिला भाजी वगैरे करून तरी खात नाहीत, तर अशा पद्धतीने काही वेगळं केलं ना की सगळेच आवडीने खातात. तर दुधी आहे तो आपल्याला कट करून घ्यायचे, दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि अर्ध्या भागाचीच आपण आज भजी बनवणार आहोत, मस्त असे पकोडे. तर आता आपल्याला त्याची वरची जी साल आहे दुधीची ती काढून घ्यायची आहे. आणि हे जे आपले पकोडे आहेत ना ते अगदी झटपट बनतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही आपल्याला बनवायला. तर आता इथे बघा अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला दुधीची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर किसणी घ्यायची आहे आणि किसणीवरती असं किसून घ्यायचं आहे दुधी सर्व आपल्याला. तर इथे आता आपला जो दुधी आहे तो मी सर्व किसून घेतलेला आहे. तर आता किसून घेतल्यानंतर बाउलमध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर एक वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा कांदा घेतलेला आहे बारीक कापून, एक हिरवी मिरची, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यानंतर धना पावडर घेतलेली आहे थोडीशी, आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपलं जे बॅटर आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाणी वगैरे वापरायची काहीही गरज नाही, कारण आपलं जो दुधी आहे त्याच्यामध्येच आपलं हे बॅटर तयार होतं. तर मस्त असं बघा बॅटर आपलं बघा तयार झालेलं आहे छान असं. तर आता आपण याचे मस्त असे पकोडे बनवून घेऊयात. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही थालीपीठसुद्धा बनवू शकता, खूप टेस्टी बनतात ते सुद्धा. तर इथे मी तेल तापत ठेवलं आहे, तेल तापलं आहे. त्यानंतर आपले पकोडे छान असे सोडून मस्त असे दोन्ही बाजूनी खरपूस शेकवून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवरती. पटकन होतो हा आपला नाश्ता, जास्त वेळसुद्धा लागत नाही. जे दुधी खात नाही ना ते सुद्धा आवडीने खातील, इतके छान लागतात हे आपले दुधीचे पकोडे. आता आता मस्त असं त्यांना तळून घ्यायचं आहे. रोज रोज आपल्याला प्रश्न पडतो काय नाश्ता बनवू, तर अशा वेळी कधीतरी काहीतरी चटपटीतसुद्धा खावंसं वाटतं. तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा मस्त असं हे आपण दुधीपासून झटपट नाश्ता बनवू शकतो. तर इथे बघा छान असं रंग आलेला आहे आपल्या पकोड्यांना. आता हे आपण काढून घेऊयात. तर इथे आता मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा आपले जे पकोडे आहेत ते तळून घ्यायचे आहेत आणि गरम गरम खायला तर अप्रतिम लागतात ते, म्हणजे सगळेच फस्त करतील इतके टेस्टी लागतात गरम गरम. आणि गोड चटणीसोबत खा, चटणीसोबत तर खूपच छान लागतात हे गोड.
तर आता हे सुद्धा पकोडे जे आपले आहेत ते सुद्धा चांगले शेकवून घेतलेत. तर इथे आपले पकोडे तयार झालेले आहेत. इथे बघा मी प्लेटमध्ये काढून घेतले. त्याच्यासोबत मस्त अशी चिंच गुळाची आंबट गोड चटणी आहे. त्या चटणीसोबत खूप छान लागतात हे आपले पकोडे. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही असंचसुद्धा खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट असे हे आपले दुधीचे पकोडे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि सगळेच आवडीने खातील, इतके टेस्टी आहेत. तर तुम्हाला आपली आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.